आज या ठिकाणी शारदा इंग्लिश स्कूल केज येथून बऱ्याचशा मुली, विद्यार्थी, मुलं मुली या ठिकाणी आलेले आहेत. तर अंबाजोगाई येथे त्यांच्या दहावीच्या बोर्ड एक्झाम आहेत. तर CBSE स्कूलचे शारदा इंग्लिश स्कूल या ठिकाणाहून मुली मुलं आलेली आहेत तिथं. तरी आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की जेणेकरून त्यांना चांगली पद्धतीने तयारी केली आहे का त्यांना म्हणजे असं कुठलं प्रेशर आहे मनावर, असं एक एक आपल्याला प्रत्येकाने आपलं नाव सांगा आणि तुम्ही कसं वाटतं तुम्हाला? एक 10 दिवस वेळ होता, चांगल्या पद्धतीने तयारी करायला वेळ होता, तर मग तुम्ही तयारी करून आलात तर आणखीन तुमच्या मनावर काय प्रेशर आहे हे व्यवस्थित बोलायचं आहे. नाव सांग बाळा तुझं.
शेख अलिशा. माझं नाव शेख अलिशा आहे. आज मॅथचा पेपर आहे. थोडीशी भीती पण वाटायला लागली, पण केला आहे अभ्यास, पडतोय चांगला.
छान, म्हणजे बऱ्यापैकी तयारी केली आहे.
हां.
ठीक आहे, 10 दिवस वेळ होता मुलांना, त्यामुळं व्यवस्थित तयारी केलेली. तुझं नाव सांग बाळा.
मी प्रगती प्रकाश दाडकर. मॅथचा अभ्यास 10 दिवस वेळ होता तर पूर्ण झालाय, पण मॅथ विषय थोडा हार्ड असल्यामुळे मनात भीती तर आहेच की पेपर कसा येईल कसा नाही.
बरं, चालतं. आउट ऑफ नाही तर कमीत कमी एक चांगल्या पद्धतीनं मार्क घेशील.
हो, छान चांगले घेईन, आउट ऑफ नाही पण चांगले पेपर.
ठीक आहे, चालेल. तुझं नाव सांग बाळा.
सृष्टी सुशील टोपे. मॅथचा पेपरचा अभ्यास झालाय, सरनी पण चांगला अभ्यास करून घेतलाय, आता बघूत काय.
म्हणजे निवळ त्याच्यावर सोडलं म्हणा की.
नाही झालंय आता, म्हणजे आपलं काम केलंय, आता पेपर येऊन बघायचं.
बरं बरं, ठीक आहे, चालेल. आणखीन कोणाला काही बोलायचं आहे?
व्यवस्थित अभ्यास केलेला आहे सर मुलांनी.
आमचे हे शाळेचे
छान व्यवस्थित अभ्यास केलेला आहे.
रवींद्र आवटी सर हे देखील आलेले आहेत. मुलांची एक व्यवस्थित तयारी करणं, त्यांचं एक मनोबल वाढवणं, चांगलं मनोबल वाढवणं हे त्यांनी व्यवस्थित हे केलेलं आहे.
सिनर्जी सेंटर तुम्हाला कसं वाटलं?
तरी सर, असं तुम्हाला म्हणजे काय म्हणायचं नेमकं की मुलांची तयारी?
आणि मुलांनी चांगला अभ्यास केलेला आहे.
इधर इधर असं.
हो.
एक
हा, तू सांग बाळा, सिनर्जी सेंटर तुला कसं वाटलं?
सिनर्जी स्कूल खूप छान आहे, सगळं स्ट्रिक्ट आणि इन्व्हिजिलेट करतात.
हा, व्यवस्थित आहे सेंटर.
हो, सर्व.
चांगला अभ्यास केलेला आहे मुलांनी, सर लेकरांनी.
चालेल. अजी आणखीन कोणाला बोलायचं? सर, तुमचा अनुभव, मुलांचं कशी तयारी व्यवस्थित आहे का?
आर्या, तू आर्या,
आलिया?
आर्या, तुला काय म्हणायचं?
माझं नाव आर्या स्वरूपानंद देशमुख. आम्हाला 10 दिवस सुट्ट्या दिल्या, आम्ही पूर्ण तयारी करून आलात, पण आम्ही आजपर्यंत ऐकलंय की मॅथ्सचे प्रश्न कसे येऊ शकतात याचा काही सांगता येत नाही, यामुळे थोडं नर्वसनेसही आहे.
ठीक आहे बाळा, चांगल्या पद्धतीने तयारी केली आहे तुम्ही. असं कुठलं मनात काही आणू नका आणि चांगल्या पद्धतीने पेपर.
वैष्णवी, तुझं काय मत आहे?
वैष्णवी देशमुख.
माझं नाव वैष्णवी देशमुख. आता टाईम भरपूर होता, त्यामुळं जेवढी होईल तेवढी तयारी केली आहे. आता क्वेश्चन्स जसे येतील त्यानुसार आता बघता येईल.
ठीक आहे बाळा, तू सांग.
शरीर
माझं नाव शरयू गायकवाड. 10 दिवस असल्यामुळे तयारी झालेली आहे आणि आम्ही आमचा 100% देऊ पेपरला.
ओके, छान. आणखीन कोणाला काही?
हे सृष्टी राव.
सृष्टी?
माझं नाव सृष्टी राऊत. 10 दिवसाचा गॅप असल्यामुळे तयारी चांगली झालेली आहे, पण तरी थोडं नर्वसनेस आहे.
तुला काय वाटतं?
छान झालाय अभ्यास, आता पेपर झालाय अभ्यास तसं.
अभ्यास तर छान झालाय, पण प्रश्न कसे येतील सांगता येत नाही, म्हणून थोडीशी भीती.
भीती आहे.
अभ्यास चांगला आहे, त्यामुळे काय अडचण नाही.
आशा.
सांग बरं.
तुझं काय म्हणणं आहे बोला.
माझं नाव आशा सतीश साळक आहे. आम्हाला सध्या मॅथ्सचा पेपर म्हणजे टफ असेल मे बी म्हणून 10 दिवस होते, परंतु अभ्यास मागच्या 2-3 दिवसामध्ये चालू केलाय आणि सगळा म्हणजे जेवढा अभ्यास करायचा होता तेवढा तर नाही झाला, बट आम्ही आमचा 100% देऊ पेपर.
ओके, छान. हे सगळ्यांची आपण प्रतिक्रिया घेत आहोत. तरी आणखीन कोणाला काही बोलायचं असेल, सांगायचं असेल तर अगदी व्यवस्थित या ठिकाणी सिनियर शिक्षक आहेत.
हजारे सरांनी तुमचा अभ्यास कसा घेतला सांगा.
माझं नाव करुणा आहे. म्हणजे हजारे सरांनी आमची भरपूर प्रॅक्टिस करून घेतली आहे. आता मॅथच्या पेपरला खूप सारी सुट्ट्या होत्या, पण 10 दिवसामध्ये बऱ्यापैकी तयारी झाली आहे, पण तरी थोडं नर्वसनेस फील होतं.
आणखीन कोणाला काय बोलायचं? तुला?
तुला नाव हजारे सरांविषयी सांग.
नाही सर, म्हणजे एकदम चांगलेच टीचर आहेत. म्हणजे सरांपेक्षा बेस्ट मॅथ्स म्हणजे स्कूलमध्ये तर आणि माझ्या आयुष्यात तर मी असला टीचर बघितलाच नाही आहे जो इतका डिसिप्लिन शिकवतो.
ठीक आहे, क्लॅपिंग करा.
सर फारच छान शिकवतात व डीपमध्ये नेतात, बेसिक क्लिअर करतात.
बरं, तुला काय वाटतं मॅथच्या पेपरबद्दल की आता?
मॅथचा पेपर तयारी तर झाली, आता पेपरवर डिपेंड आहे आता कसं होईल. 100% दिलंय.
चांगली तयारी केली?
हो.
ओके, ठीक आहे, छान. आणखीन कोणाला काय बोलायचं?
मुलांनी चांगली तयारी केलेली आहे, नक्की चांगला पेपर येईल आणि सर्व चांगल्या
बोलणार आहे का आणखी? अगदी छान पद्धतीने मुलांनी तयारी केलेली आहे. आपल्यासोबत कॅमेरामॅन दयानंद तरकशेसह मी अनिल ठोंबरे, युवामत, बीड युवामत, अंबेजोगाई. धन्यवाद.
नमस्ते.
आज शारदा इंग्लिश स्कूल केज या ठिकाणाहून मॅथच्या एक्झामसाठी मुलं अंबाजोगाई इथं आलेले आहेत. त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. तर त्याच्यामध्ये आपल्याला मुलांना असं विचारायचं की त्यांना आजचा मॅथचा पेपर आहे, मग तयारी चांगल्या पद्धतीने करून आलेत का उगं त्यांना म्हणजे असं प्रेशर कुठला वाटू लागलं आहे का, यासाठी आपण प्रत्येकाचं नाव विचारणार आहोत आणि त्यानंतर ते स्वतःचा अनुभव आणि आजपर्यंतचे पेपर कसे गेले आणि इथून पुढं, कारण CBSE school Delhi बोर्डच्या एक्झाम असल्यामुळं त्यांना असं वाटतंय का की जेणेकरून आपण खूप हार्ड पेपर आहे असं काही, हे आपल्याला एक एक जाऊन विचारून जाणून हे करणार आहेत, जाणून घेणार आहोत. तर हां, नाव सांग मला. शुभम रोडे. हां, तर तू काय वाटतं तुला समजा आजचा पेपर कसा, चांगली तयारी केली का?
तयारी केलेली आहे सर चांगली. 10 दिवसाचा टाईम होता, त्यामुळे झालेली आहे बऱ्यापैकी.
बरं बरं ठीक आहे.
प्रेशर असं काही नाही.
हां, मग असं वाटतंय का तुला की आज चांगले मार्क आउट ऑफ पडतील?
आउट ऑफ नाही, पण पडतील.
ठीक आहे. आणि यानंतर कोणाला बोलायचं आहे का?
बोलतो दादा.
माझं नाव स्वराज आहे आणि आजपर्यंतचे पेपर पण चांगले गेले आणि इथून पुढे पण आता दोन पेपर राहिले तर आता पण चांगले जाईल, कारण सुट्ट्या पण बरेच दिवस होत्या आणि त्यामुळं चांगलाच जाईल आज.
ठीक आहे, चला आणखीन कोणाला सांगायचं काय आपला अनुभव या आधीचा? संतोष.
तर माझं नाव संतोष आहे. तर मी आता इथल्या दहावीमध्ये बोर्डची परीक्षा द्यायला आलो आहे आणि आज थोडी प्रेशर आहे. आजच्या डोक्यावर प्रेशर आहे, कारण की मॅथ्सच्या पेपरमध्ये भेटला होता गॅप, पण थोडी तयारी झाली नाही. बघूत आता काय होते ते.
ठीक आहे, चालतं. आणि आणखीन कोणाला काही सांगायचंय, बोलायचंय? कॅमेरामॅन दयानंद तरकसह मी अनिल ठोंबरे, Beed Yuvamat.